सध्या बीडमध्ये बीड लोकसभेचं पूर्ण वातावरण तापलेलं असल्यामुळे पूर्ण राज्यामध्ये बीडच्या लोकसभेची चर्चा सुरू आहे. लोकसभेच्या चर्चेचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे कच्चे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना अद्यापर्यंत कच्चे उमेदवार म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिलं जात होतं. तर दुसरीकडे विरोधामध्ये प्रीतम मुंडे, ज्या भारतीय जनता पक्षाच्या तप देणाऱ्या मोठ्या उमेदवार आहेत, ज्या पहिल्या बीड जिल्ह्याच्या खासदार देखील राहिलेल्या आहेत, मात्र आता भारतीय जनता पक्षाच्या या मोठ्या उमेदवार आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यामध्ये ही मोठी लढत बीडमध्ये पाहायला मिळणार आहे. मात्र भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना आता मोठ्या प्रमाणामध्ये टप बजरंग बाप्पा सोनवणे देत आहेत. तर बजरंग बाप्पा सोनवणेंचं प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण तयार झालेलं आहे. तर प्रीतम मुंडे यांच्यावरती बीड जिल्ह्यातील अनेक गावातील लोक अनेक प्रश्नांमुळे नाराज देखील दिसून येत आहेत. यामुळे आता प्रीतम मुंडे यांना एकतर्फी वाटणारी ही निवडणूक पूर्णपणे कायापालट झाला असून वातावरण वेगळंच पाहायला मिळतंय. तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना बीड जिल्ह्यातून पोल कोडनुसार 60% मतदान भेटतंय, तर प्रीतम मुंडेंना फक्त 40% मतदान भेटल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसह अनेकांमध्ये भंबेरी उडाली आहे. यामुळे धनंजय मुंडेंनी देखील स्टेटमेंट दिलं होतं, आमचा उमेदवार कच्चा आहे की पक्का हे तुम्हाला निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी कळेल. त्या अगोदरच मात्र बजरंग बाप्पा सोनवणे प्रीतम मुंडेंना टप द्यायला लागले आहेत. यामुळे आता पूर्ण राज्यामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीची, बीडच्या लोकसभेच्या निवडणुकीची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे. ज्या प्रकारे प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप आणि टोलेबाजी सुरू असते, त्याचप्रमाणे बीडमध्ये देखील बहीण भावांमध्ये म्हणजेच पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपाचं राजकारण सध्या सुरू आहे. मात्र धनंजय मुंडे यांचे उमेदवार असलेले बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यावरती अनेक टीकास्त्र पंकजाताई मुंडे यांनी सोडल्याच्या नंतर धनंजय मुंडेंनी त्याचा प्रत्युत्तर देखील दिलेलं आहे. याबरोबरच पंकजाताई मुंडे प्रत्येक सभेमध्ये मी जातीवाद केला नसल्याचं पटवून देण्यासाठी प्रत्येक सभेमध्ये प्रत्येक जातीचं नाव घेतात, प्रत्येक धर्माचं नाव घेतात. मात्र काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांनी देखील सवाल केला की तुम्ही जर जातीवाद केला नाही तर बीडमध्ये तुम्हाला कोणत्या जातीची भीती वाटते, असा देखील सवाल उपस्थित केला आहे. खरंच जर पंकजाताई मुंडे यांनी बीडमधून जर बीडमध्ये कुठल्याही प्रकारे जातीयवाद केला नसेल तर प्रत्येक सभेमध्ये जातीचं नाव काढण्याचं काय कारण, हा देखील मोठा सवाल उपस्थित होतोय. ही चर्चा सध्या बीड लोकसभेच्या मतदारसंघामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वीपासून रंगताना आपल्याला पाहायला मिळते. तर पाहत राहा मराठवाडा न्यूज मीडिया, बीड.